गणपती विसर्जन पूर्वी लागू कापूस व सोयाबीन अनुदान पुन्हा पंधराशे त्र्याण्णव कोटी रुपये. होय, लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार. प्रति हेक्टरी पाच हजार रुपयेप्रमाणे दहा हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये मिळणार. होय, तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरता उर्वरित रुपये पंधराशे त्र्याण्णव पॉईंट नव्याण्णव कोटी निधी सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये वितरित करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार रुपयेच्या दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यात यावे. यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये पंधराशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सव्वीसशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी असा एकूण रुपये चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी खर्च करण्यास मान्यता देण्यात आली होती आणि त्याचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला होता. आता सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरता जुलै दोन हजार चोवीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी इतका निधी पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यात आला आहे. वित्त विभागाने मंजूर पुरवणी मागणीच्या साठ टक्केच्या मर्यादेत पंचवीसशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिली होती. त्यास अनुसरून पंचवीसशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी निधी तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये वितरित केला आहे. आता वित्त विभागाने उर्वरित निधी हा तेरा तारखेला वितरित करण्यात आलेला आहे. तर शासन निर्णय आपण पाहू शकता, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरता पंधराशे त्र्याण्णव पॉईंट नव्याण्णव कोटी इतका निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आता हा जो निधी आहे गणपती विसर्जनपूर्वी हा निर्णय लागू आहे आणि गणपती विसर्जन झाल्यानंतर या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम अदा होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.